त्यांनी जे 18 खासदार निवडून आले होते मोदींच्या नावाने, आता तेवढे खासदार उद्धव ठाकरे निवडून आणावे, पवार साहेबांनी तेवढे खासदार निवडून आणावे. उद्धव ठाकरेंनी भाजपाचं वाईट केलं, उद्धव ठाकरेचं आम्ही वाईट नाही केलं. उद्धव ठाकरेंनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला. देवेंद्रजी मुख्यमंत्री होऊ नये म्हणून उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या विचाराशी, जो विचार कधीच बाळासाहेब ठाकरेंनी स्वीकारला नाही, बाळासाहेबांनी कधी तो विचार, बाळासाहेबांचं म्हटलं मला काँग्रेसशी जावं लागेल, ती पक्ष माझं दुकान बंद करून टाकेल. उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षासोबत धोका केला आणि मी तुम्हाला एक सांगतो, त्यांना माणसं टिकवता आले नाही. जो मुख्यमंत्री मंत्र्यांना भेटत नाही, जो मुख्यमंत्री आमदारांना भेटत नाही, जो मुख्यमंत्री मंत्रालयात येत नाही, काय करतील त्या मतदारसंघात ते आमदार? आमदारांना 2.5 वर्ष मुख्यमंत्री मिळत नाही, भेटत नाही मंत्रालयात, कसा विकास होणार, कसं प्रशासन चालणार? आमदारांना भीती वाटायला लागली. मी तर दाव्याने सांगतो, जर उद्धव ठाकरे सरकारमध्ये एखाद वेळी सरकार बदललं नसतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते, शिवसेनेचा एकही आमदार निवडून नसता आला. इतकी वाईट परिस्थिती आमदाराची होती. राष्ट्रवादीच्या आमदारची हीच गोची होती. राज्याचा मुख्यमंत्री अवेलेबल नाही आहे तर आमदाराचं त्यांच्या मतदारसंघाचं कसं होणार? त्यामुळं काही सहानुभूती नाही आहे, कुणाला सहानुभूती नाही. उलट उलट जनतेला आता असं वाटतं आहे की राज्याचा मुख्यमंत्री अवेलेबल आहे. devendra fadanvis सारखा एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता सरकारमध्ये आहे. अजित पवार सारखा तडफड निर्णय घेणारा नेता सरकारमध्ये आहे. लोक आता सहानुभूतीच्यावर जगत नाही कुणी. सहानुभूती हा काळ गेला. आता बाप दाखवण्यास श्राद्ध कर, काम सांग. मोदीजींनी काम केलं आहे, एकनाथ शिंदे काम करतात आहे, देवेंद्रजी काम करतात आहे, अजित पवार काम करतात आहे. त्यामुळं सरकार हे प्रचंड ताकदीने काम करत आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं सहानुभूती वगैरे या निवडणुकीमध्ये काही कितीही तयार केली, कितीही तयार केली, लोक विचारतील तुमच्या हाती 2.5 वर्ष होतं, तुम्ही त्या ठिकाणी बेईमानी केली होती. भाजप मोदींचा फोटो लावून, मोदीजींचे भाषण करून उद्धव ठाकरेचे खासदार निवडून आले होते. आता उद्धव ठाकरेला माझा सवाल आहे, त्यांनी जे 18 खासदार निवडून आले होते मोदींच्या नावाने, आता तेवढे खासदार उद्धव ठाकरे निवडून आणावे, पवार साहेबांनी तेवढे खासदार निवडून आणावे.
म्हणजे हे चॅलेंज आहे.
मी सांगतोय सकाळच्या या चर्चेमध्ये मी जेव्हा निवडणूक झाल्यावर मतमोजणी झाल्यावर येईल तेव्हा उद्धव ठाकरेचे 18 खासदार मोजून दाखवा, पवार साहेबांचे 6 खासदार मोजून दाखवा.
आणि यामध्ये काँग्रेस राहते
आणि काँग्रेसचं तर फार फारच वाईट हाल होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.